नागपूर तुळजापूर महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. महागाव तालुक्यातील नांदगव्हाण घाटात एसटी बसला सिमेंट ट्रकची धडक, 50 प्रवासी थोडक्यात बचावले. नांदेड ते नागपूरकडे जात असलेली एसटी बस क्रमांक MH 20 BL 2607ला महागाव तालुक्यातील नांदगव्हाण घाटामध्ये सिमेंट मिक्सरच्या ट्रकनं मागून जोरदार धडक दिल्याची घटना 4 मे रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या धडकेनं एसटी बस पुलावर अडकली आणि अपघातग्रस्त बसमध्ये 50च्या जवळपास प्रवासी असल्याचं बोललं जात आहे. याच ठिकाणी रस्त्याचं काम सुरू असल्यानं जेसीबीच्या माध्यमातून बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.